राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार बाबासाहेब पाटील यांचा वाढदिवस मुंबई येथे मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी पक्षश्रेष्ठीकडून बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद मिळावं असं कार्यकर्त्यांनी यावेळी साकडंसुद्धा पक्षश्रेष्ठीकडे घातलं आहे. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव शेख मेहताब, निलंगा नगरसेवक हसनभाई चाऊस, मनोहरराव आलट, हरदास साळुंके, रोहित पाटील आदी कार्यकर्त्यांनी बाबासाहेब पाटील यांना
नाही, तिकडल्या साईडला ठेवतो हॉल.
पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
पुढच्या तिकडे होता.